नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी आवक आलेली सहाशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली सातशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी आवक आलेली जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास.